क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णववी जयंती पुणे जिल्हा व सत्र न्यायालयातील महिला वकील वर्गाने उत्साहात साजरी केली. सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला ॲडव्होकेट वैशाली चांदणे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच पुणे जिल्ह्यातील वकील महिला वर्गाला न्यायालयात कामकाज करताना अनेक वाईट प्रसंगांना सामोरे जावे लागते. काही वेळा सिनियर वकिलांकडून त्यांना मनस्ताप सहन करावा लागतो आणि अपमानास्पद वागणूक सुद्धा मिळते. अशा वेळी आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध दाद मागण्यासाठी नेमकं कुठे जायचं हा प्रश्न जेव्हा निर्माण झाला, त्यावेळी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला वकील समितीची स्थापना झाली. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला वकील समितीच्या अध्यक्ष ॲडव्होकेट वैशाली चांदणे आणि सरचिटणीस ॲडव्होकेट शारदा वाडेकर यांनी पुढाकार घेऊन महिला वकिलांना एक हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून दिले आणि त्याला साथ मिळाली advocate Madhavi Poddar, advocate Anisha Phansalkar, advocate Pragati Patil, advocate Rani Kamble, advocate Vanmala Anuse यांची. महिला वकील वर्गासाठी जरी ह्या समितीची स्थापना झाली असली तरी समाजात राहणाऱ्या अन्यायग्रस्त महिलांसाठी सुद्धा ही समिती काम करणार आहे. महिला वकिलांना मिळालेल्या हक्काच्या व्यासपीठामुळे आता न्यायालयात महिला वकील तणावमुक्त वातावरणात आनंदाने काम करतील. वकील महिलांनी वकील महिलांसाठी स्थापन केलेल्या ह्या समितीमध्ये जास्तीत जास्त वकील महिलांनी सहभागी व्हावे, जेणेकरून अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी एकीचे बळ मिळेल.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला वकील समिती स्थापन करण्यात आली. माझ्याबरोबर कौटुंबिक न्यायालयाच्या माजी अध्यक्षा वैशालीताई चांदणे आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. मॅडम, काय सांगाल आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला वकील समिती स्थापन केली त्याबद्दल?
पहिल्यांदा मी या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना या ठिकाणी त्रिवार अभिवादन करते, कारण त्यांच्यामुळे आज आम्ही महिला या ठिकाणी सक्षम आहोत आणि घराच्या बाहेर पडले आणि वकील म्हणून आज तुमच्या समोर आम्ही बोलतोय हे सावित्रीबाईंच्या कृपेमुळे बोलतोय. त्यांचे ऋण हे न फिटण्यासारखे आहेत. त्यांनी ज्या ज्या महिलांवर अन्याय अत्याचार होतात त्या अन्याय अत्याचार दूर करण्याचं काम केलं आहे. रूढी परंपरा ज्या अनिष्ट होत्या, अमानुषपणे होत्या आणि स्त्रियांना शूद्र म्हणून लेखलं जात होतं आणि शिक्षणाच्या द्वार खुली करण्याचं काम आणि या ज्या रूढी परंपरा आहेत त्यांना तिलांजली देण्याचं काम, त्या रूढी मोडून काढण्याचं काम ज्या काही कठीण होतं ते कठीण प्रसंगी त्यांनी हे सर्व केलेले शिक्षणाचे द्वारे खुले करून दिलेले आहेत. त्यानंतर महिलांना त्यांनी शिक्षणाचं महत्व सांगितलेलं आहे आणि ज्यावेळेस केशवपन केलं जायचं त्यावेळेस त्यांनी त्यांच्या कवितेतून म्हणलेलं आहे, अण्णा मी तुमची लाडकी, नका ना करू मला बोडकी. म्हणजे हे जे सांगण्यासारखे ज्या महिला विधवा होत होत्या त्यांना त्यांचं केशवपन केलं जायचं, त्यांना सती म्हणून चितेमध्ये ढकललं जायचं. अशा ह्या अनिष्ट रूढी परंपरेला सावित्रीबाईंनी तिलांजली दिली. त्याच्यानंतर ते एवढ्यावरच थांबले नाही, तर आपण बघत होतो की कोरोनाच्या काळामध्ये काय होत होतं, एकमेकांकडे आपण जात होतो का? तर अजिबात जात नव्हतं. परंतु समोर मृत्यू दिसतोय आणि त्या काळामध्ये प्लेगच्या साथीमध्ये सावित्रीबाईंनी पांडुरंग नावाच्या मुलाला पाठीवरती घेतलं आणि त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. म्हणजे बघा हे किती भयान आहे की समोर आपला मृत्यू दिसतोय तरी मृत्यूला म्हणजे छातीशी छातीशी कवटाळायचं म्हणजे हे किती भयान आहे. आपण असं करू शकतो का? म्हणजे या सावित्रीबाईंनी एवढं महिलांसाठी केलेलं आहे आणि मग आपण थोडं कुठेतरी त्या सावित्रीबाईंचे ऋण फेडण्याचं शक्यच नाही, पण थोडा तर त्यातला आपण एक पाव चतकोर भाग सुद्धा आपण काम करू शकत नाही, पण रुपयातले एक रुपया रुपयातले पाच पैसे काम आपण या ठिकाणी काम करणार आहोत. त्यामुळे वाडेकर मॅडम यांच्या नेतृत्वाखाली क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला वकील समिती या ठिकाणी स्थापन झालेली आहे की ज्या महिला या ठिकाणी वकील म्हणून येतात, दुसऱ्यांना न्याय देण्याचं काम करतात, परंतु त्यांच्यावर अन्याय झाला त्यांनी जायचं कुठे? ही समिती ज्या ज्या महिला पुणे जिल्ह्यामध्ये असतील वकील महिला, वकील महिलाच नाही तर अन्य महिला देखील ज्यांच्या ज्यांच्यावर कोण अन्याय अत्याचार होत असतील, त्यांना काही अडीअडचण येत असेल, ती समिती ते काम सोडव सोडवण्याचं काम या ठिकाणी करेल. मी या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र चोवीस तासच्या माध्यमातून आपण या ठिकाणी सांगू इच्छिते की ज्या ज्या महिला पीडित आहे त्या सर्वांना या ठिकाणी लाभ मिळेल. कुठलीही शंका कुशंका असेल, कुठलीही अडचण असेल, कुठलाही तुमच्यावर अन्याय झालेला असेल, तुम्ही बिनधास्त आमच्याकडे या. चोवीस तास आमची ही सेवा तुमच्यासाठी चालू राहणार आहे. त्यामुळे कुठल्याही महिलेवर अन्याय अत्याचार झाला तर तिने घाबरून न जाता, न डग न डगमगता धैर्याने पुढे येण्यासाठी आई तुम्हाला समिती मदत करेल. तरी आपण या समितीचा लाभ घ्यावा, समितीकडे आपण यावं आणि आपली अडचण सांगावी आणि तुमच्या अडचणी सोडवण्याचं काम निश्चितपणे ही समिती करेल असे मी या ठिकाणी ग्वाही देते. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्यासोबत आता वाडेकर मॅडम आहेत. मॅडम, काय सांगा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला वकील समिती स्थापन केली, त्यामागचा नेमका उद्देश काय होता?
खरं तर महिला वकील जी ही जी काही समिती आहे आमची क्रांतीज्योती महिला वकील समिती, याची सुरुवात फार पूर्वीच म्हणजे दोन हजार पाचलाच आम्ही केली होती. त्यावेळेला खूप महिलांनी त्याचा प्रतिसाद पण तो दिलेला होता आणि त्याचं हे करूनच आम्ही जे काही क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आहे त्या त्यांच्या तीन जानेवारीचा अभिवादन सभा आम्ही कायमच महिला वकिलांच्या बरोबर आम्ही घेत आहोत आणि त्यासोबतच त्यांचे जे काही प्रश्न असतील तेही सोडवण्याचं आम्ही काम करत होतो. परंतु ते करत असताना आम्हाला असं जाणवलं की महिला वकील ह्या सुद्धा वकील आहेत तरी देखील त्या अत्याचाराच्या बळी पडू शकतात, त्यांच्यावर देखील अन्याय होऊ शकतो. आणि त्यामुळे आम्ही आठ दहा वर्षापूर्वी या ठिकाणी पॉश कमिटीसाठी म्हणजे prevention of sexual harassment at work place, कामाच्या ठिकाणी महिलांचा होणारा लैंगिक छळ हा जो काही कायदा आहे त्यान्वये या ठिकाणी पीबीए च्या तर्फे पुणे बार असोसिएशन मार्फत आम्ही एक समिती तयार केलेली आहे. ती अंतर्गत समिती आहे.
पण त्या समितीकडे अजून त्या त्याला बसायलाच कार्यालय नाहीये. त्यामुळे बऱ्याच महिलांना अजून ते कळत नाही की नेमकी ही समिती तिचं कामकाज कुठं चालतंय. आणि ते जाणवल्यामुळेच आता आम्हाला असं वाटलं की आपण परत आपल्या ह्या क्रांतीज्योती महिला वकील समितीचं जे काही काम आहे ते आपण सुरू करावं. या माध्यमातून काय होतंय की जवळजवळ आता चार ते पाच हजार महिला वकील या ठिकाणी आहेत आणि त्यामध्ये ज्युनियर महिला वकिलांचं देखील प्रमाण खूप मोठं आहे. तर ह्या महिलांना ज्युनियर स्टेजमध्ये एखाद्या कुणाच्या तरी सिनियर बरोबर काम करावं लागतं आणि त्या सिनियरला जरी एक सर म्हणून ते रिस्पेक्ट देत असतात, त्यांना असं वाटतं की आम्ही या ठिकाणी आल्यानंतर हे आमच्यासाठी सेफ किंवा सुरक्षित असं कामाचं ठिकाण आहे, स्वतः आपण वकील आहोत हेही त्यांना माहिती असतं. परंतु ज्या वेळेला अशा काही सिनियर्स कडून त्यांना वाईट असे अनुभव येतात तर त्या त्यासाठी त्यांना ताबडतोब काहीतरी एक वेळ अन्याय निवारण करण्यासाठी एक कक्ष असला पाहिजे, एक समिती असली पाहिजे. त्यामुळे हा जो आम्ही क्रांतीज्योती महिला वकील समितीची जी स्थापना केलेली आहे ती कुठलीही महिला म्हणजे पुणे जिल्ह्यातली जी काही महिला वकील असेल ती कुणीही कुठल्याही बारची असू दे, लेबर असू दे, इंडस्ट्रियल कोर्ट असू दे, फॅमिली कोर्ट कुठल्याही बारची असू दे, ती ह्या समितीचे सदस्य होऊ शकेल आणि तिला होणारा अन्याय, तिच्यावर होणारे अत्याचार किंवा तिला खटकणाऱ्या ज्या काही गोष्टी असतील, असुरक्षितपणे तिला वाटत असेल इथं काम करताना, तर तिने मन मोकळेपणाने येऊन या समितीकडे आपलं म्हणणं मांडावं आणि सदस्यत्व पण त्यांनी स्वीकारावं. एक निर्भय बनो म्हणजे सावित्रीबाई फुलेंनी अठराशे अठ्ठेचाळीस साली जी पहिली शाळा काढली एक जानेवारीला, तर त्या शाळेचा काय उद्देश होतं की महिलांनी म्हणजे सावित्रीबाईंचं तुम्ही जर जे साहित्य आहे किंवा त्यांचा काव्यसंग्रह आहे तो तुम्ही बघितला तर त्यांनी बहुजन समाजातील महिलांना त्यावेळेला काय सांगितलं की बहुजन समाजातील महिलांनी हा जो जे काही शिक्षण आहे, ज्ञानरूपी शिक्षण जर तुम्ही घेतलं तर तुमच्या जीवनातला जो काही अज्ञान आणि अंधकार आहे त्याच्या भिंती ह्या तुटू शकतील आणि तुम्ही ह्या समाजामध्ये पूर्णपणे समर्थ म्हणून काम करू शकाल. तर तोच हा उद्देश, सावित्रीमाईचा तोच विचार, तोच वसा घेऊन आम्ही ही समिती महिला वकिलांनी निर्भय बनो आणि काय तुमच्या मनामध्ये असेल, जशी मीटूची ती चळवळ होती, मीटूच्या चळवळीमध्ये तुम्ही बघितलं की किती असंख्य महिला त्यावेळेला पुढे आल्यात आणि त्यांनी आपले गाऱ्हाणे मांडले. आज सुद्धा तुम्हाला सांगते, आज आम्ही समिती स्थापन केल्या केल्या आमच्यामध्ये एक महिला वकील त्यांनी त्यांचं गाऱ्हाणं आमच्यापुढे मांडलंय की तिच्या एका सिनियर ॲडव्होकेट कडून तिचा कसा लैंगिक छळ होतो किंवा त्याने कशा पद्धतीने तिला मेसेज केलेले आहेत. मला वाटतं हेच आमचं उद्दिष्ट होतं आणि ते आम्ही फार जोमाने हे काम आता सुरू करणार आहोत. ह्या महिलांना कुठलाही प्लॅटफॉर्म नाही असं नाही, तर हा प्लॅटफॉर्म त्यांचं एक त्यांना निर्भय बनण्यासाठी, त्यांना एक ताकद देण्यासाठी आणि कामाच्या ठिकाणी सुरक्षित असं वातावरण निर्माण करण्यासाठी या समितीचा उद्देश आहे.
आता ॲडव्होकेट माधवी पोद्दार मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल, सावि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला वकील समिती तयार झाली आहे, महिला वकिलांना तुम्ही काय आवाहन कराल?
अ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला वकील समिती ही आज स्थापन झाली आहे. त्याची भूमिका आदरणीय ॲडव्होकेट शारदा वाडेकर मॅडम आणि वैशाली चांदणे मॅडम ॲडव्होकेट यांनी आपल्यासमोर मांडली. त्याच्या पलीकडे जाऊन मी असं म्हणेन की आज वेगळी समिती ही स्थापन करण्याची दोन हजार पाचलाच ही स्थापन झालेली होती, परंतु पुणे बार असोसिएशन ही खूप जुनी बार असोसिएशन पुण्यामध्ये आहे आणि पुणे जिल्हा बार वकिलांचा बार हा महाराष्ट्रातला सेकंड लार्जेस्ट वकिलांचा बार आहे. पण अत्यंत खेदानं हे सांगावं लागतंय की त्याच्यामध्ये स्त्री वकिलांना आजपर्यंत दुय्यम स्थान आहे. आजपर्यंत त्यांच्यासाठी स्त्री वकिलांची संख्या पुणे जिल्ह्यामध्ये इतकी वाढलेली आहे आता की सात ते आठ हजार संख्या आहे आज स्त्री वकिलांची. त्यातल्या रोज ऍक्टिव्ह प्रॅक्टिससाठी येणाऱ्या स्त्री वकील जवळजवळ अडीच ते तीन हजार रोज कोर्टात येणाऱ्या जाणारे आहेत. पण आज जर आपण अवस्था बघितली, पुणे तालुक्यातले जे कोर्ट आहेत तिथं जर अवस्था बघितली तर त्यांना बसण्यासाठी ते तालुक्यात काय, आज जिल्ह्यामध्ये सुद्धा आज माझ्या प्रॅक्टिसला अठरा वर्ष झाली पण एक बाथरूमची संख्या देखील आपल्यासाठी वाढलेली नाही. ही आपली अवस्था आहे आज. अशा परिस्थितीमध्ये पुणे बार असोसिएशन एवढी मोठी संघटना, आपण दरवेळी एवढा लाखो रुपयांनी आमदार खासदार होण्यासाठी जेवढा खर्च होतो तेवढा खर्च होऊन आपण अध्यक्ष निवडून देतो, पदाधिकारी निवडून देतो, पण ते येऊन वर्षभर आपल्यासाठी करतात काय करतात काय? घटनेनुसार आरक्षण मिळालं पाहिजे, महिलांना आरक्षण, महिलांची वाढती संख्या बघितली तर त्यांना त्या बार असोसिएशन मध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. मूलभूत सुविधा ज्या आहेत, पिण्याचं पाणी, बाथरूम, उठण्या बसण्यासाठी जागा, लांबून आल्यानंतर कपडे बदलण्यासाठी त्यांच्या हक्काची एक छोटीशी जागा आणि दुपारी डबा खाण्यासाठी एक खुर्ची, एवढी सुद्धा आज महिला वकिलांना येथे उपलब्ध नाही. याकरिता महिला दिन ज्यावेळी होता त्या दिवशी आम्ही एक रीट दाखल केली. त्याचे अर्ज म्हणजे अर्जदार मीच आहे त्या रीटमध्ये, पण आम्ही सगळ्यांनी मिळून ती दाखल केली या मूलभूत सुविधांसाठी. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये मोठी चळवळ झाली, महाराष्ट्रातल्या डिस्ट्रिक्ट जजेसना नोटीस काढण्यात आली आणि अनेक छोट्याशा सुधारणा झाल्या, पण त्याच्यामध्ये पुन्हा वकील संघटनांचा काहीही सहभाग दिसून आला नाही. ह्या परिस्थितीमध्ये आज काळाची गरज म्हणून ही समिती पुन्हा नव्याने जन्मास घालण्याची वेळ आली आणि इथून पुढे ही समिती अतिशय उत्कृष्टपणे आणि अतिशय कार्यरत राहून काम करेल महिला वकिलांसाठी, नव्हे जिल्ह्यातल्या सगळ्या ज्युनियर तरुण मुला मुलींसाठी, सगळ्यांसाठी ती काम करेल. सर्वांना आवाहन आहे की त्यांनी मोकळ्या मनानं या समितीमध्ये स्वतःचा सहभाग दाखवावा. स्वतःला काहीही संकट असेल, त्रास असेल, कारण वकिलांसाठी सर्व्हायवल सोपं नाही. पहिले दहा वर्ष तर नाहीच नाही, जो दहा वर्ष वकिलीमध्ये टिकला तो आयुष्यभर टिकतो, पण जो संपला तो आयुष्यभर उभा राहत नाही. ही आमच्या डोळ्यासमोर आम्ही वकिलांची अवस्था बघितलेली आहे. त्यामुळे अशा वेळेला त्यांची स्वतःची हक्काची कुठल्याही क्षणी त्यांच्यासाठी कोणत्याही खुर्चीची आस न बाळगता एखादी संघटना त्यांच्या पाठी उभी असणं ही आम्हाला गरज वाटली आणि ही समिती आज स्थापन झालेली आहे. या समितीमध्ये ज्या महिला काम करतायत, आदरणीय शारदाताई वाडेकर यांनी पस्तीस ते चाळीस वर्ष महिलांसाठी काम केलेलं आहे. काम कामकरी महिलांसाठी आजही त्या चळवळ म्हणून त्या एक मूर्तिमंत उदाहरण म्हणून अगदी आमच्या सगळ्यांसमोर आदर्श म्हणून उभे आहेत. आदरणीय वैशालीताई चांदणे ह्या गेली पस्तीस वर्ष समाजकार्यामध्ये काम करतायत नव्हे, कोर्टातील देखील महिला पुरुष जे ज्युनियर वकील आहेत, सिनियर वकील आहेत, त्यांच्या अडचणीसाठी त्या उभे राहतात. मी स्वतः सीडब्ल्यूसीच्या माध्यमातून आणि ह्या दोघींच्या आदर्श म्हणजे आशीर्वादानं मी अठरा वर्ष सीडब्ल्यूसी आणि महिला आणि मुलांसाठी मी एक वेगळं काम करतीये. फणसळकर मॅडम आहेत, फणसळकर मॅडमचं कामही अमोदिनीच्या माध्यमातून खूप मोठं आहे. अशा सगळ्या चळवळीतल्या आणि म्हणजे मोर दॅन पंधरा वर्ष चळवळीसाठी आणि काम करण्यासाठी वेळ दिलेल्या महिलांनी येऊन ही समिती स्थापन केलेली आहे. त्यामुळे नक्कीच त्याचं आगळं वेगळं महत्व आहे. तर सर्वांना त्या ह्या म्हणजे आजची बाईट ही कुठल्याही जाहिरातीसाठी नाहीये, तर सर्वांना आमच्यामध्ये सामावून घेण्यासाठी, आवाहन करण्यासाठी आहे.
माझ्यासोबत आता ॲडव्होकेट अनिशा फणसळकर मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल, आज महिलां वकील महिलांसाठी एक समिती निर्माण झाली त्याबद्दल?
आधी एक तर नारी शक्तीचा विजय असो. महिला वकील समिती आता सगळ्यांनी सांगितलं त्यानुसार महिलांच्यासाठी आहे, पण निश्चितच आपण असं म्हणू शकतो की महिलांसाठी महिलांनी महिलांकरता चालवलेली ही चळवळ आहे. आपण बघतोय की पॉश ऍक्ट आहे, पण पॉश ऍक्ट कागदावरतीच राहिलाय. त्याचं इम्प्लिमेंटेशन का होत नाहीये, तर महिला एकतर पुढे येत नाहीत किंवा आलेल्या महिलेला पुढे येऊन तिचं गाऱ्हाणं मांडण्याचं व्यासपीठच मिळत नाहीये. मला असं वाटतं हे व्यासपीठ मिळवून देण्याकरताच शारदाताई आणि आमची मैत्रीण वैशाली या दोघींनी जे कष्ट घेतलेत, बरोबर माधवीताई आहेत, या सगळ्यांचं म्हणणं, आता माधवीताईंचं तुम्ही म्हणणं ऐकलं की कुठेही जाहिरातबाजी करायची नाहीये, काम करायचंय. काम काय करायचंय तर महिलेला व्यासपीठ मिळवून द्यायचंय. त्यातल्या त्यात मी असं म्हणेन की महिला वकील असणाऱ्या महिला की ज्या इथे दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष पण काम करून त्यांना खूप साऱ्या अडचणी भेडसावतायत, त्या कोणासमोर त्या गाऱ्हाणं मांडणार? कारण असं होतंय ना की कोर्टामध्ये आल्यानंतर इथे नक्कीच स्त्री पुरुष हा भेदभाव नाहीये, पण असं आपल्याला वाटतं, असं नाहीये. स्त्रियांना वेगळंच वेगळी वागणूक नक्की दिली जाते आणि ती वेगळी वागणूक मिळालीच पाहिजे, पण ती वेगळी वागणूक वागणूक जी आहे ती उच्च दर्जाची मिळाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि त्याच्याकरता ही महिला समिती आम्ही दाखल स्थापन केली आहे आणि त्याचं कार्य उत्तमरित्या होण्याकरता तुमच्या सगळ्यांची साथ आम्हाला जरुरी आहे. धन्यवाद.